पुढची बातमी पाहूयात. हुपरीतील व्यावसायिकाच्या कार्यालयावरती ईडीकडून आता छापेमारी करण्यात येते. व्यावसायिकाच्या पंधरा तास चौकशी करण्यात आलेली आहे. माजी उपनगराध्यक्ष भरत लट्टेंच्या कार्यालयावर सुद्धा ईडीनं छापा टाकलेला आहे. राजकीय व्यक्तीच्या कार्यालयावरती हा छापा घालण्यात आल्याचं समजतंय. परिसरामध्ये या छापेमारीमुळे खळबळ उडाली आहे. कोल्हापुरातील हुपरीतील एका व्यावसायिकाच्या कार्यालयावर ईडीनं छापेमारी केली. त्याच्या कार्यालयावरती छापा टाकून चौकशी सुद्धा करण्यात आली. यामध्ये सुमारे पंधरा तास चौकशी ही चालली. हुपरीचे माजी उपनगराध्यक्ष भरतराव लट्टे यांच्यावरती कार्यालयावरती ही छापेमारी करण्यात आली आहे. त्यामुळे आता हुपरीतील व्यावसायिकाच्या या कार्यालयावरती ईडीनं छापेमारी केलेली आहे. या छापेमारीमुळे सध्या कोल्हापुरात एकच खळबळ उडालेली आहे. पंधरा तास या छापेमारीनंतर या व्यावसायिकाची जी आहे ती चौकशी करण्यात आली होती. भरतराव लट्टे असं या व्यावसायिकाचं नाव आहे. निधी बँक, शेअर बाजार तसेच तसंच या संदर्भामध्ये त्यांची चौकशी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्यासोबत आहे. अमर, नेमकी कशा संदर्भामध्ये ही चौकशी करण्यात आली आणि आता सध्याचे काय अपडेट्स आहेत?
सिद्धेश, गेल्या पंधरा तासापासून जास्त वेळ या भरत लट्टेंची चौकशी चालू आहे. कारण हे भरत लट्टे मोठे व्यापारी व्यावसायिक आहेत, चांदीचा मोठा त्यांचा व्यवसाय आहे आणि हुपरी नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष होते. त्यांचे राजकीय सगळीकडे संबंध आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांनी व्यवसाय दृष्टीनं गुंतवणूक केली आहे असं त्यांच्यावर बऱ्याच वेळा चर्चेला असतं. आणि ते एवढे मोठे व्यक्तिमत्व आहे की त्यांचं सगळ्या ठिकाणी कार साखर कारखाने असतील, सूतगिरणी असतील, या ठिकाणी त्यांचे संपर्क आहे. त्यामुळे ईडीची चौकशी कुठल्या अंगाने चालू आहे सांगितलं. आम्ही अधिकाऱ्यांशी भेटण्याचा प्रयत्न केला, अधिकारी कोणी बोलला नाही, परंतु गेल्या अजूनही त्याचं चौकशी चालू आहे. त्यांच्या घराच्या बाहेर पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. येणाऱ्या नगरपालिकेला असतील त्यांच्या घरातील आता निवडणुकीला उभारण्याची संधी चालू होती आणि बऱ्याच गोष्टी अशा होत्या की ते निवडणुकीच्या अनुषंगाने खर्चही करत होते, त्यामुळे त्यांच्यावर ईडीची धाड पडली असण्याची शक्यता आहे. सिद्धेश.
नक्कीच धन्यवाद अमरसिंह, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.